चला, आपल्याला आईच्या दर्शनाला जायचं आहे. तर मी साडी घातली होती, हीच ती साडी आहे 400 रुपयांची. आणि सगळे तयार झाले आणि निघलो आता आम्ही दर्शनाला. पहिले जायचं आहे आपल्याला तळ्यावर. चला मग आता तळ्याला जायचं आहे आणि पहिले तिथं पाय वगैरे धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला गडावर चढायचं आहे. सगळे बघा कसे निघले. इथं आम्हाला एक बुबू भेटले एक. अग बुड्या. चला. चल चिंट्या. आमच्याकडे होतं सेम असं का ग? आमच्याकडे होतं असं एक कुत्रं सेम.
आपल्याकडे मागच्या वेळेस पण असं मम्मी कुत्रं मागं. इथून लय ठोकतो बाई चालायला, लय
फेकलं जातं माहिती.
इथं लहान.
अरे बाई. अरे बुकू नको त्याच्यावर. नाही नाही, हे दुसरे. चला चिंटू, चल पुढे पुढे. बुबू.
पुढं नको जाऊ. बस बस. सक्त बघा शेवा आहे त्याला. हा. दे.
चांगलं उजाडलं. इथं हातपाय स्वच्छ केले. आता वर गडावर चढायचं आहे आपल्याला.
आपलं कुत्रा असंच होत आहे ना?
त्याला काय नाशिकमध्ये घेऊन जायचं आता हिंडवायला. हे बुब्बिया, देवगुणी दे. चल रे बुब्बू, चल तिकडं. तिकडे काय आहे? हा. नाही, इथं वर नाही चढू शकत मी पुढे. कसलं भारी दिसतं राव इथून आणि खूप छान वाटत होतं. लाल लाल झालेलं होतं ढग सगळं. आणि इकडे मम्मी ते सगळे बघा, मला वैताग आला होता. मी शेवटी देवाला घेतलं थोडं, देवाच्या बाप्पाकडं इकडं तिकडं. बघा हे कुत्रे किती छान छान होते. आता ते मग गडावर काय कपडे चप्पल घालून चढ. तो तिकडे दुसरा पण येतोय, ते दुसरा पण येतोय. <laughs> ते वरच्या बाजू तू बांधून घे, जाऊ दे. नका नका मला गाडीला बांध, गाडीला बांध, गाडीला.
तुम्ही बांधा ना तुम्ही.
अरे.
ए स्वर्ण.
नंतर लय वैताग आला, दिवस उजाडला होता तिथं चांगला. आणि म्हणलं चहा पिऊन घ्यावा. तिथं पण एक आम्हाला भुबू सापडलं आणि त्याला मग आम्ही उरलेले बिस्किटं दिले. तर छोट्याने ते काय बिस्किट खाल्ले नाही. मग आता परत जाऊ आपण दर्शनाला. तिथं परत एकदा वटीचं सामान घेतलं मम्मीने, कारण मी एका ठिकाणून घेतलेलं. आता जायचं आपल्याला गडावर.
बाई, तू चहा पिती?
एकदा चढायला लागलं ना लय वैताग येतो, कारण की पायऱ्या खूप उंच आहे इथल्या.
ए.
चला मग दर्शनाला सुरुवात करू आता. इथं स्टार्टिंगलाच महिषासुराचं मंदिर आहे छोटंसं, ज्याचं की आईने वध केला होता. हे बघा आज कोणती साडी घातली, पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशन घातलेलं आहे. आता हळूहळू आपल्याला वर चढायचं आहे बाबा, वैताग आलाय. देवाला पहिले 5 पायऱ्या चढवल्या आम्ही इथं पकडून, कारण आमची इच्छा होती की त्यांनी त्याच्या स्वतःच्या पायाने 5 पायऱ्या चढाव्या. <laughs>
चला.
त्याला लई मजा वाटत होती इथं. पुढं पळतच होता तो, पण आम्ही नाही जास्त त्याला चालवून दिलं, कारण दुखले असेल त्याचे पाय नाही का.
चला चला, पळा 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 पळा, चला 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 चला.
लोकांच्या नाव असतात 5 बोटं लावी, असं होते तसं होते, पूर्ण झालं असं भेटतात. इकडे इकडे इकडे. थकले का? हे झाले शो. फायनली आपलं दर्शन इथं झालं होतं. देवाला पण मस्त पायरीच्या पाया पडवल्या आणि पुढं मग लाईनीमध्ये लागलो. सगळे बोलत होते की कॅमेरा म्हणजे अलाउड नाही तिथं, पण थोडंसं आम्ही घेतलं इकडून तिकडून जसं घेता येईल. म्हणजे शक्यतो एवढं काही नाही, कारण गर्दीच्या टायमाला थोडा प्रॉब्लेम होतो. आम्ही घेतलं थोडंसं शूट. बघा किती छान दिसत होते. आईचे दर्शन तुम्हालाही झालं असन. आणि बघा इथेही माकड होतं. हे एक नारळ तर घ्यायचं होतं मम्मी, दोन्ही नारळ आईने दिले. हातात घेतो ते, हात कर पुढं देतो.
हात करा पुढं, घे रे, घे घे घे. घे ना, घे घे.
ए, घे की रे, एक दाणा घे की. त्याच्या दोन्ही कन्फ्युजन. थांब, तोंडात पकडताय, घेतय रे, घेतय घेतय. घे की ए पोरा, घे की. का नाही घेतलं? मुचन गेशी.
बरं झालं त्यात काही नाही, काहीच नव्हतं राव आमच्याकडं. से शिव चल लवकर राव, चल लवकर, माझी पिशवी गेली. येऊ दे. तू किती मोठा आहे रे. मम्मी माझी पिशवी नेली अगं. अरे माहिती गुलाबी पिशवी ते याड्यानी.
कस काय तू कसं काय धरली तिथं?
अगं मम्मी फेकून दिली तो मग आला होता इकडं.
चला.
अगं बाई
पुढे घे बरं.
तिथं जागा आवरून घे जागा. हे आमच्याकडे काहीच नाही खायला, अजिबात येऊ नका, ताण देऊ नका. मी तेच म्हणते तिकडून जायचे, तुम्ही इकडं कुठे चालले? हो राव कुठे गेले तुम्ही बुच्चनवाले?
बाहेर जायचं मार्ग इथून आहे का?
हा
रोप्याचं सांगितलं त्यांनी.
अगं मम्मी इथूनच आहे. ह्या का इथून इथूनच मम्मी रोपवे पण आहे. हा देवा बाय बाय, माकडे ना बाय कर. हा बाय बाय.
रोपवेकडे जायचं आता?
नाही हात आजीला सगळं माहिती. डिंग नेले ना आमची पिशवी. ए थोडं कुंकू द्या आम्हाला. इथं वणीच्या आईच्या आंघोळीचं पाणी चाललेलं होतं बघा, या घागरी चालल्या होत्या. आणि त्याच्यातच मग काय केलं, मी गेले होते पण ते बोलले की नाही तुम्ही कॉईन वगैरे टाकू शकता, हात नाही लावू शकत त्याला, ते इतकं पवित्र असतं. आणि मग त्याच्यानंतर इथं आजी तो पुढं मागं होती तर तिने लगेच थोडीशी कॉईन वगैरे टाकून दिले त्याच्यामध्ये, दिले पैसे टाकून घागरीमध्ये. तू करून घे एक दोन पुढे घे. ओ मरूनवाला जास्त नाही का हळदीचे? हा नाही पप्पा
अगं
घे. चल शिर्डीला, नंतर पुण्याला नेते तुला. देवा बुबुल न्यायचं का घरी आपल्या सोबत येतं ना ते आंघोळ्या. अय कोणाला गँग मध्ये घेऊन नको येऊ तुझ्या. मानतो पाहिजे त्याचे बरा डॉन आहे तो, डॉन सगळ्यांचा. मम्मी ते काय असतं प्लॅटिनम घालेल त्याने, प्लॅटिनम. चला मग आता परत आपण रिटर्न निघलोय. आता आता चाललोय आपण नाशिकला. त्याचा पण पुढचा पार्ट येईल, म्हणजे ब्लॉग येईल आपला. तो नाशिकमध्येच असं त्र्यंबकेश्वर वगैरे ठिकाणी जायचं आहे, थोडंसं शालीमारमध्ये शॉपिंग करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.